कुची(ता.कवठेमहांकाळ येथील सार्वजनिक गणेश कला क्रीडा आणि सांस्कृतिक मंडळ छत्रपती शिवाजी महाराज चौक यांच्या वतीने विशेष गणेशोत्सवानिमित्त आयोजित व्याख्यानाला युवा वर्गासह पालकवर्गाचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. स्वर्गवासी विठ्ठल हंबीरा पाटील यांच्या स्मरणार्थ धोंडीराम विठ्ठल पाटील यांच्या पुढाकारातून हे व्याख्यान पार पडलं. येथील श्री बाबूराव लठ्ठे विद्यामंदिरमध्ये प्राध्यापक वसंत हंकारे यांनी न समजलेले आईबाप या विषयावर मार्गदर्शन करताना जीवनातील कर्तृत्व, आईवडिलांचे त्याग, नात्यांचं मोल आणि तरुणाईसमोरील आव्हाने या हृदयस्पर्शी विषयावर भाष्य केले. त्यांच्या वक्तृत्व शैलीने उपस्थित प्रत्येक श्रोता भारावून गेला. यावेळी प्राध्यापक हंकारे म्हणाले, आईवडिलांचं स्थान हे परमेश्वरापेक्षा श्रेष्ठ आहे. सर्वांनी आईवडिलांची त्यांच्या उतरत्या वयात काळजी घेतली पाहिजे. त्यांचा काळजीपूर्वक सांभाळ केला पाहिजे. त्यांचे आपल्यावरील उपकार विसरता कामा नये. त्यांच्या आयुष्यभराचे कष्ट, त्याग आणि प्रेम यांची कदर केली नाही तर जीवनात संपत्ती असूनही जीवन अपूर्ण राहते. आजच्या युवकांनी भविष्याच्या शर्यतीत आईबाबांच्या भावना विसरू नयेत. व्याख्यानादरम्यान त्यांनी अनेक हृदयस्पर्शी प्रसंग सांगत आईवडिलांविषयी युवकांना कृतज्ञतेची जाणीव करून दिली. आनंदी जीवन जगण्यासाठी सकारात्मक विचार, पालकांचा आशीर्वाद आणि नात्यांची जपवणूक किती आवश्यक आहे हे त्यांनी प्रभावी उदाहरणातून पटवून दिले. उपस्थित युवक युवतींना व्याख्यानाद्वारे जीवनाला नवी दिशा मिळाल्याचं चित्र दिसलं. या कार्यक्रमासाठी परिसरातील युवक युवती, पालक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं आयोजन मंडळातील कार्यकर्त्यांनी केलं. हे प्रेरणादायी व्याख्यान युवकांमध्ये नव्या उमेद आणि ऊर्जा निर्माण करणारे होते. आईवडिलांबद्दलची आदर भावना जगविण्याचे आणि नाती जपण्याचं महत्त्व अधोरेखित करत हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. या कार्यक्रमास श्री बाबूराव लठ्ठे विद्या मंदिर, Anand Sagar public school, perfect English medium school, blossom primary school या शाळेतील विद्यार्थी आणि शिक्षकांनी मोलाचं सहकार्य केलं. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा लोकसेवा मराठी न्यूज, सांगली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.